भारतीय रेल्वेच्या डब्यातून एक धक्कादायक आणि लज्जास्पद प्रकार समोर आला असून याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आहे. एका तरुण जोडप्याने सार्वजनिक जागेचे भान न राखता रेल्वे प्रवासादरम्यान केलेल्या अश्लील वर्तनामुळे प्रवाशांसह नेटिझन्सनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. या प्रकारामुळे रेल्वेतील सुरक्षितता आणि सार्वजनिक भ्रष्टाचाराचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार, एका चालत्या ट्रेनमध्ये हे तरुण जोडपे इतर प्रवाशांच्या उपस्थितीत आक्षेपार्ह कृत्य करताना दिसले. आजूबाजूला लोक असतानाही कोणत्याही संकोचाशिवाय सुरू असलेल्या या प्रकारामुळे सहप्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. एका जागृत प्रवाशाने हा सर्व प्रकार आपल्या मोबाईलमध्ये कैद केला आणि तो सोशल मीडियावरती पोस्ट केला. इंस्टाग्राम, ट्विटर, व्हॉट्सॲप या सर्व ठिकाणी काही वेळातच हा व्हिडिओ वाऱ्यासारखा पसरला. व्हिडिओ व्हायरल होताच नेटिझन्सनी यावर कडक शब्दात टीका केली आहे. सार्वजनिक ठिकाणी वावरताना काही मर्यादा पाळल्या पाहिजेत. आजच्या तरुणाईला नैतिक मूल्यांचा विसर पडला आहे का, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अनेकांनी या व्हिडिओला सांस्कृतिक अधःपतन म्हटले असून अशा जोडप्यांवर तत्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जात आहे. दरम्यान, या घटनेवर आधारित उपरोधिक मीम्सचाही सोशल मीडियावरती महापूर आला आहे. या प्रकरणाची दखल घेत रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केले आहे की रेल्वेमध्ये अशा प्रकारचे वर्तन करणे हा कायदेशीर गुन्हा आहे. रेल्वे अधिकाऱ्यांनी संबंधित जोडप्याचा शोध सुरू केला असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासनही दिले आहे. रेल्वे ही सर्वसामान्यांसाठी आहे आणि तिथे अशा प्रकारच्या अश्लीलतेला थारा दिला जाणार नाही, असे प्रशासनाने ठामपणे सांगितले आहे. ही घटना आजच्या पिढीच्या बदलत्या मानसिकतेवर आणि सार्वजनिक शिष्टाचाराच्या अभावावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरली आहे.